नमस्कार मित्रांनो, तुमच्यासाठी एक जबरदस्त जॉब ऑपॉर्च्युनिटी घेऊन आलेला आहे. महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत सार्वजनिक आरोग्य विभागामार्फत गट अ, ब आणि क संवर्गातील पदांची भरती केली जाणार आहे. मित्रांनो, तब्बल 2070 पदांची ही बंपर भरती असणार आहे आणि या संदर्भाचा GR कालच म्हणजे 13 फेब्रुवारी 2025 रोजी प्रसिद्ध करण्यात आला. मित्रांनो, महाराष्ट्रातील जे काही नव्याने स्थापन झालेले श्रेणीवर्धित आरोग्य संस्था आहे यांच्यासाठी ही पदनिर्मिती केली जाणार आहे. यामध्ये 837 पदं परमनंट पद्धतीने तर 1233 पदं कॉन्ट्रॅक्च्युअल बेसिसवरती या ठिकाणी भरली जाणार आहे आणि यासाठी तुम्हाला अर्ज करणं आवश्यक असणार आहे. मित्रांनो, यामध्ये तुम्ही बघू शकता महाराष्ट्रातील 75% बांधकाम पूर्ण झालेले उपकेंद्र, प्राथमिक आरोग्य केंद्र, ग्रामीण रुग्णालय, उपजिल्हा रुग्णालय, जिल्हा रुग्णालय व ट्रॉमा केअर युनिटमध्ये ही जबरदस्त भरती केली जाणार आहे. मित्रांनो, याची जी PDF आहे मी आपल्या माहितीसाठी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, टेलिग्राम चॅनलवरती देत आहे, तुम्ही तिथे जाऊन देखील या संदर्भाचं संपूर्ण अपडेट घेऊ शकणार आहात. आता मित्रांनो, व्हिडिओला तुम्हाला शेवटपर्यंत यासाठी बघायचं आहे, कोणकोणत्या उपकेंद्रासाठी, प्राथमिक आरोग्य केंद्रासाठी, ग्रामीण रुग्णालयासाठी भरती केली जाणार आहे याचे डिटेल्स आपण या ठिकाणी आज बघणार आहोत. मित्रांनो, यामध्ये तुम्ही बघू शकता उपकेंद्र जे आहे टोटल महाराष्ट्रातील 47 नवीन जे उपकेंद्र आहे या उपकेंद्रामध्ये ही भरती केली जाणार आहे. प्रत्येक उपकेंद्रासाठी 2 नियमित पदं आणि 1 कॉन्ट्रॅक्च्युअल पद याप्रमाणे 94 नियमित पदं आणि 47 कॉन्ट्रॅक्च्युअल पदं या वॅकन्सीमार्फत भरली जाणार आहे. यामध्ये बहुउद्देशीय आरोग्य कार्यकर्ता, सहाय्यक परिचारिका आणि अंशकालीन स्त्री परिचर सारख्या पदांचा समावेश असणार आहे. ज्या विद्यार्थ्यांनी ANM केलेला आहे अशा विद्यार्थ्यांसाठी ही एक जबरदस्त अपडेट असणार आहे, जबरदस्त संधी असणार आहे. मित्रांनो, तुम्हाला लवकरात लवकर अभ्यासाला आता सुरुवात करायची आहे. यामध्ये खाली गेल्यानंतर कोणकोणते उपकेंद्र असणार आहे 47, तुम्ही त्याचे डिटेल देखील बघू शकणार आहे. PDF मी आपल्या टेलिग्राम चॅनलवरती देत आहे. तुमचाही जिल्हा यामध्ये असेल तर कमेंट करून तुम्हाला सांगायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, प्राथमिक आरोग्य केंद्र, आता नव्याने 15 प्राथमिक आरोग्य केंद्र या ठिकाणी स्थापन झालेले आहे. प्रत्येक आरोग्य केंद्रासाठी 5 नियमित पदं आणि 10 कॉन्ट्रॅक्च्युअल पदं या ठिकाणी भरली जाणार आहे. किती प्राथमिक आरोग्य केंद्र आहे तर 15 प्राथमिक आरोग्य केंद्र आहे, प्रत्येकासाठी 5 याप्रमाणे 75 प्राथमिक आरोग्य केंद्रावरती नियमित पदं भरली जाणार आहे. यामध्ये देखील बिगर आदिवासी प्राथमिक केंद्रासाठी ही 75 पदं असणार आहे आणि याचबरोबर आदिवासी प्राथमिक केंद्राकरता हे 5 पदं असणार आहे. असे हे 5 प्लस वरचे 75 80 पदांची परमनंट भरती प्राथमिक आरोग्य केंद्रासाठी केली जाणार आहे. यामध्ये वैद्यकीय आरोग्य अधिकारी, आरोग्य सहाय्यक आणि सहाय्यक परिचारिका प्रसविका या पदांचा समावेश असणार आहे.
त्याचबरोबर मित्रांनो, कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती देखील तुम्ही बघू शकता, यामध्ये बिगर आदिवासी आणि आदिवासी पदांकरता म्हणजे प्राथमिक आरोग्य केंद्राकरता टोटल 160 पदांची भरती देखील या ठिकाणी केली जाणार आहे. मित्रांनो, यामध्ये तुम्ही बघू शकता कोणकोणते आरोग्य केंद्र असणार आहे, त्याचा जिल्हा कोणता असणार आहे. तुमच्याही जिल्ह्यामध्ये ही भरती असेल तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहात. आता 3 नंबरला तुम्ही बघू शकता नवीन ग्रामीण रुग्णालयामार्फत देखील या ठिकाणी भरती केली जाणार आहे. महाराष्ट्रातील जे 4 नवीन ग्रामीण रुग्णालय दिलेले आहे त्याचे डिटेल्स तुम्ही या ठिकाणी बघू शकता. यामध्ये वैद्यकीय अधीक्षक, वैद्यकीय अधिकारी, अधिपरिचारिका, सहाय्यक अधीक्षक, औषध निर्मिता, कनिष्ठ लिपिक सारख्या पदांची भरती केली जाणार आहे. एकूण 40 पदं नियमित पद्धतीने या ग्रामीण रुग्णालयामार्फत या ठिकाणी भरली जात आहे. आता यामध्ये तुम्ही बघू शकता मित्रांनो, टोटल 64 जी पदं आहे हे पदं देखील या ठिकाणी भरली जाणार आहे. कॉन्ट्रॅक्च्युअल बेसिसवरती 64 पदं, तर 40 पदं जे आहे ते नियमित पद्धतीने म्हणजे परमनंट पद्धतीने या ठिकाणी भरली जाणार आहे. कोणकोणते ग्रामीण रुग्णालय असणार आहे त्याची लिस्ट तुम्ही या ठिकाणी बघू शकता. त्यानंतर मित्रांनो, खाली गेल्यानंतर तुम्ही बघू शकता ट्रॉमा केअर युनिटमार्फत देखील पदांची भरती केली जाणार आहे. 15 पदं ट्रॉमा केअर युनिटमार्फत या ठिकाणी भरली जात आहे. 2 ट्रॉमा केअर युनिट जे महाराष्ट्रात नवीन स्थापन झालेले आहे यांच्याकरता ही भरती असणार आहे. प्रत्येक ट्रॉमा केअर युनिटसाठी 15 पदं. यामध्ये तुम्ही बघू शकता 15पैकी 8 जे पदं आहे ते नियमित असणार आहे आणि 7 जे पदं आहे ते तुमचे कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती असणार आहे. म्हणजे 8 पदं प्लस 7 पदं असे टोटल 15 पदांची ही भरती असणार आहे. 2 ट्रॉमा केअर सेंटर आहे, ग्रामीण रुग्णालय चाकूर संलग्न ट्रॉमा केअर युनिट आणि Dahanu Palghar trauma care unit. त्याचे डिटेल देखील तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. डिटेलमध्ये तुम्ही बघू शकता ग्रामीण रुग्णालय चाकूर संलग्न जे ट्रॉमा केअर युनिट आहे त्यासाठी कोणकोणत्या पदांची भरती होणार आहे, तर वैद्यकीय अधिकारी, बाधितीकरण तज्ज्ञ, वैद्यकीय अधिकारी गट अ, परिसेविका, अधिपरिचारिका सारख्या पदांची भरती या ठिकाणी केली जाणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, ग्रामीण रुग्णालय चालूक संलग्न trauma care unit, Dahanu Palghar trauma care unit येथे देखील 14 पदांची जी आहे ती भरती केली जाणार आहे. त्यानंतर मित्रांनो, नवीन स्त्री रुग्णालय जे काही स्थापन झालेलं आहे यासाठी देखील पदभरती केली जाणार आहे. यामध्ये स्त्री रुग्णालय जिल्हा भंडारा आणि स्त्री रुग्णालय जिल्हा गडचिरोली मार्फत ही पदभरती केली जाणार आहे. 97 97 पदं प्रत्येकी या ठिकाणी असणार आहे. या 97 पैकी 55 जे पदं आहे मित्रांनो, हे पदं तुमचे कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती असणार आहे आणि उरलेले जे काही 42 पदं असणार आहे हे तुमचे परमनंट पद्धतीने या ठिकाणी भरले जाणार आहे. त्याचे देखील डिटेल तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. कोणकोणते पदं भरले जाणार आहे, किती पगार असणार आहे, प्रत्येकी किती पद असणार आहे, संपूर्ण डिटेल मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. त्याचनंतर मित्रांनो, खाली गेल्यानंतर तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने ही पदांची भरती केली जाणार आहे. यामध्ये उपजिल्हा रुग्णालयकरता देखील पदनिर्मिती केली जाणार आहे. यामध्ये इंदिरा गांधी स्मृती उपजिल्हा रुग्णालय भिवंडी असेल 258 पदं आहे. उपजिल्हा रुग्णालय कंधार जिल्हा नांदेड 59 पदं, उपजिल्हा रुग्णालय धारणी 17 पदं, उपजिल्हा रुग्णालय बारामती 22 पदं, अशा तब्बल भरपूर साऱ्या पदांची ही भरती या ठिकाणी केली जाणार आहे. त्याचे संपूर्ण डिटेल मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. गट क, गट ब आणि गट अ संवर्गातील विविध पदांची भरती जी आहे ती या ठिकाणी केली जाणार आहे. मित्रांनो, PDF खूप मोठी आहे, इतकी PDF explain करणं अशक्य आहे. त्यासाठी ही PDF मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, टेलिग्राम चॅनलवरती दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही या संदर्भाचं संपूर्ण अपडेट घेऊ शकणार आहात. यामध्ये मित्रांनो संपूर्ण PDF बघितल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी बघायचं आहे की गट अ, गट ब आणि गट क संवर्गातील ही जे पदं आहे ना, या पदांची भरती असणार आहे. तब्बल 2070 पदं या वॅकन्सीमार्फत या ठिकाणी भरली जाणार आहे. राज्यातील 75% बांधकाम पूर्ण झालेले आहे. एकूण 86 आरोग्य संस्थांकरता ही पदभरती जी आहे ती केली जाणार आहे. यासाठी तुम्हाला आत्तापासूनच अभ्यासाला सुरुवात करायची आहे. मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्हाला तुमचा जिल्हा आपल्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये सांगायचा आहे, कारण ॲडव्हर्टाइजमेंट आल्यानंतर लगेचच या संदर्भाचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती मी बनवणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.